नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला टॉपिक आहे परीक्षेचा पेपर आल्यानंतर तुम्हाला नियोजन कसं करायचं आहे. इयत्ता 8वी स्कॉलरशिपची एक्झाम देताना जेव्हा तुम्ही एक्झाम मध्ये जातात, पेपर आल्यानंतर तुम्हाला पुढचं नियोजन कसं करायचं आहे, ज्याने तुमचा पेपर नीट सॉल्व्ह होणार आहे आणि सगळे प्रश्न नीट सगळे तुम्ही अटेंड करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्याच्या आधी आपण बघणार आहोत की अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे, स्कॉलरशिप बॅच आहे आपली आणि ही बॅच 5वी व 8वी करिता असणार आहे, जी ऑनलाईन आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ही ऑनलाईन बॅच नसणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक्स, नोट्स मोफत मिळणार आहे, तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह क्लासेस होणार आहे, तसंच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहे. तर एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो, आणखी काय हवं? आणि आता सध्या आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे, ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन्स घ्या, आपली नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला ऍडमिशन घ्यायला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन घ्या. तर आपला व्हिडिओ आहे की एक्झामला गेल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे. तर सर्वात आधी तुम्हाला 1 ते 2 मिनिटं शांतपणे पेपर वाचायचा आहे. 1 ते 2 मिनिटं शांतपणे तुम्हाला पेपर वाचून घ्यायचा आहे. तुम्हाला कुठले प्रश्न कसे आहेत, हार्ड आहे, इझी आहे, हे सगळं तुम्हाला त्या 1 ते 2 मिनिटांमध्ये करून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे प्रश्नांचा पॅटर्न काय आहे. ठीक आहे. दुसरं, तुम्हाला जे पेपर येतात, पेपरमध्ये तुम्ही 1-2 मिनिटांमध्ये प्रश्न बघून घेतलेले असतात, त्यात तुम्हाला बघायचं आहे easy questions and hard questions.
बरोबर? Easy questions and hard questions तुम्हाला डिफरन्सिएशन करायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला इझी क्वेश्चन आधी सोडवून घ्यायचे आहे. हार्ड क्वेश्चन वरती खूप जास्त वेळ लावायचा नाही आहे. हार्ड क्वेश्चन वरती वेळ लावला तर तुमचा टाइम हा कमी होणार आहे, तर तिथं तुम्हाला टाइम घालवायचा नाहीये. लवकरात लवकर हे प्रश्न सोडवायचे, याच्याने तुमचा टाइम जास्तीत जास्त नंतर तुम्हाला वेळ मिळणार आहे. तसंच ते सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला नंतरने OMR sheet हे प्रॉपरली भरायची आहे. OMR sheet नीट भरायची, म्हणजेच की जेव्हा तुम्ही एक्झामला जाता तुमचा हा जो पेपर असणार आहे हा MCQ base असणार आहे, बरोबर? MCQ base असणार आहे. MCQ म्हणजेच की तुम्हाला असे 4 ऑप्शन दिले जातात. OMR sheet जी म्हणतात, 4 ऑप्शन असतात. यातून तुम्हाला कुठला तरी एक ऑप्शन जो असतो तो नीट असा फिलअप करून घ्यायचा आहे, बरोबर मित्रांनो? जर हे नीट तुम्ही फिलअप नाही केलं तरी सुद्धा तुमचा मार्क कट होणार आहे. हा नीट फिलअप करायचा आहे. हा जर का तुम्ही असा केला आणि ह्या सर्कलच्या थोडा जरी बाहेर आला तरी तुमचा मार्क्स कट होणार आहे. म्हणून हे तुम्हाला खूप या काळजीपूर्वक हे फिल करायचं आहे नीट. आणि नंतर तुम्हाला जिथं तुम्हाला असं वाटतं की हा प्रश्न आपल्याला नाही येत आहे, हार्ड आहे, तो प्रश्न तुम्हाला लास्ट साठी सोडायचा आहे. लास्ट अटेंड, ओके, तुम्हाला लास्ट अटेंड साठी तो सोडायचा आहे. जर तुम्ही त्याच्यामध्ये काही पण भरून टाकलं आणि नंतर जर तुम्हाला लक्षात आलं की नाही याचं उत्तर हे हवं होतं, तर तुम्ही काहीही करू शकणार नाही मित्रांनो. म्हणून ते प्रश्नासाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे. आणि ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं इझी प्रश्न आधी सोडवायचे आहे, ज्याच्याने तुमच्याकडे टाइम जास्त उरेल, ठीक आहे. आणि मग नंतरच्या प्रश्नासाठी तुमच्याकडे वेळ राहणार आहे. तर तुम्हाला हे फिलअप करून घ्यायचं नाहीये. जर तुम्हाला तो प्रश्न वाटतोय, थोडा तुम्हाला डाऊट येतोय की हे नाही हे उत्तर असू शकतं, तर ते लास्टला तुम्ही चांगला विचार करून ते अंदाजे सोडवायचं आहे. आणि हो मित्रांनो, कुठलाच प्रश्न सोडून यायचा नाहीये, सगळे प्रश्न अटेंड करायचे आहे, सगळे प्रश्न अटेंड करायचे, ओके. तुम्हाला जरी नाही येत असला तरी लास्टला तो प्रश्न कुठला तरी तुमच्या अंदाजे कुठला तरी त्याच्यामध्ये एक ऑप्शन फिल करून यायचा आहे, जो तुम्हाला वाटतं हे उत्तर असू शकतं, पण सोडून यायचं नाही आहे, कारण की निगेटिव्ह मार्किंग या एक्झामला नाहीये. म्हणून तुम्हाला सगळे उत्तर बघून घ्यायचे आणि शेवटी तुम्हाला त्या सगळ्या प्रश्नांचं रिव्हिजन करायचंय, म्हणजेच की एक वेळा ते चेक करायचंय. तुमचे जी OMR sheet आहे एक वेळा चेक करून घ्यायची आहे. आणि हे आहे तुमचं लास्ट 5 मिनिट्स. जेव्हा तुमच्याकडे लास्टचे 5 मिनिट्स उरतील ना मित्रांनो, तेव्हा तुम्हाला हे काम करायचं आहे. तुम्हाला OMR sheet एक वेळा चेक करायची आहे. कुठला प्रश्न तुम्ही सोडलेला आहे तिथं तुम्हाला एक करेक्ट ऑप्शन चूज करायचा आहे, किंवा तुम्हाला नसेल जरी येत तरी तिथं एक ऑप्शन चूज करून यायचं आहे. आणि कुठलं जे तुम्हाला हार्ड वाटतात, जर तुम्ही ते सोडलेलं असेल ते सगळं, किंवा चुकून कुठला उत्तर तुमचा राहिला असेल टिक करायचा किंवा ते ऑप्शन फिल करायचं, तर ते तुम्हाला सगळं ह्या 5 मिनिटात शेवटी करायचं आहे. तर असे हे आपले काही पॉइंट्स आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे आणि तसंच पेपरला जायचं आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही अभ्यास खूप छान प्रकारे केलेला आहे, हा आत्मविश्वास तुम्ही ठेवायचा आहे आणि असंच विचार करायचा आहे की हो मी अभ्यास केला आहे, मला येणार आहे. तर जेव्हा पेपर येतोय तेव्हा घाबरून जायचं नाहीये. 1 ते 2 मिनिटं शांतपणे आपण तो पेपर वाचून घ्यायचा आहे आणि रिलॅक्सली तो पेपर सोडवायचा आहे. आधी इझी क्वेश्चन सोडवायचे आणि नंतर हार्ड क्वेश्चन. तर असं केल्याने तुमचा पूर्ण पेपर सॉल्व्ह होणार आहे, कुठलाच तुमचे प्रश्न सुटणार नाही. तर असा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच ज्यांना न्यू बॅच जॉईन करायची असेल ना मित्रांनो, किंवा जे विचार करत असतील की पुढे त्यांना जर ह्या एक्झाम द्यायची असेल तर तुम्ही सुद्धा ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता. ही बॅच इयत्ता 5वी व 8वी करिता आहे. तर लवकरात लवकर ऍडमिशन घ्या मित्रांनो आणि तुमच्या पुढच्या भविष्याची छानशी तयारी चालू करा. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. परीक्षेमध्ये तुम्हाला पेपर आल्यानंतर कसं तुमचं पेपरचं नियोजन करायचंय. Thank you.